शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे, आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. शेती संदर्भात टोमॅटो मिरची उत्पादक जे शेतकरी यांच्या संदर्भात ज्या काही समस्या असतील त्याचं पूर्णपणे आपण निवारण करत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं मार्गदर्शन पण करत असतो. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मार्गदर्शन आपले अवेलेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, आपण हा चॅनलच्या माध्यमातून आजचा जो व्हिडिओ बनवतोय, जर बघितलं आपण उन्हाळी प्लॉटमध्ये आता मे महिना चाललेला आहे आणि पाच ते सहा तारीख किंवा आपली साधारणतः झाली आजची आठ नऊ तारीख आहे, नऊ तारीख नऊ तारखेच्या हिशोबाने जर कंडिशन बघितली संपूर्ण महाराष्ट्राची तर पानाच्या वाट्या ज्या होत आहे या खूप मोठ्या प्रमाणावर पानाच्या वाट्या होत आहे मित्रांनो. याला काय ऑप्शन केलं पाहिजे तर आता याचं पण मार्गदर्शन मी करतो, सोबत बाजारभावाचं पण देखील मार्गदर्शन करणार आहे का पुढचे जे दोन महिने मार्केट काय असेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सोबतच जर बघितलं तर या वाट्या कशा क्लिअर करायच्या. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुमचा आत्ताचा जो सद्यस्थितीचा जो वाट्यांचा प्रश्न आहे हा सॉल्व्ह करताना पहिल्यांदा तुम्हाला ड्रिप ऍप्लिकेशन मधून दीड किलो फॉस्फरिक ऍसिड एकरी सोडायचं आहे. आता पहिले फक्त ड्रिपच ऍप्लिकेशन सांगतो, लिहून घ्या. फॉस्फरिक ऍसिड झाल्यानंतर तुम्हाला जे काही दुसरं ड्रिप ऍप्लिकेशन द्यायचंय तेरा चाळीस तेरा साधारण सहा किलो द्यायचंय, बारा एकसष्ट साधारण तुम्हाला घ्यायचंय चार किलो, एकोणवीस एकोणवीस घ्यायचंय दोन किलो, सोबत मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचंय मित्रांनो तुम्हाला दोन किलो. अशा प्रकारे दुसरं ऍप्लिकेशन दिल्यानंतर तुम्हाला तिसरं ऍप्लिकेशन घ्यायचंय पंख, त्यानंतर त्याला जोडी घ्यायचंय तुम्हाला यारा कॉम्प्लेक्स आठ किलो. आणि मित्रांनो हे ऍप्लिकेशन झाल्यानंतर तुम्हाला जे काही स्प्रे नियोजन असेल, स्प्रे नियोजन करताना आता जे काही तुमचा स्प्रे असेल तो पहिला घ्या सोलोमन अडीचशे मिली, त्यामध्ये तुम्हाला दुसरा जो स्प्रे घ्यायचा सोलोमनला सोबत जे घ्यायचंय रॅपिग्रो घ्या किंवा मेगाफॉल घ्या, दोन्हीपैकी पाचशे एम एल रॅपिग्रो किंवा पाचशे एम एल मेगाफॉल दोन्हीपैकी कोणतेही एक घ्या आणि त्यासोबतच तुम्ही मेरिऑन बुरशीनाशक घेऊन हा स्प्रे काढा, जबरदस्त तुम्हाला रिपोर्ट मिळेल. त्यानंतर आता तुम्हाला दुसरा स्प्रे सांगायचा आहे, टाटाचा माणिक घ्या साधारण तुम्ही दोनशे ग्राम, सोबत कराटे घ्या अडीचशे मिली आणि त्याला जर कॉम्बिनेशन म्हटलं तर ॲमिस्टार टॉप असेल किंवा मग एंट्राकॉल फॉलिक्युलर हे कॉम्बिनेशन असेल, हे कॉम्बिनेशन घ्या, जबरदस्त रिपोर्ट असेल. हा झाला दुसरा स्प्रे. मित्रांनो तिसरा स्प्रे जर तुम्हाला घ्यायचा असेल शक्ती पॉवर घ्या पाचशे मिली, सोबत सेवन हंड्रेड घ्या पाचशे ग्राम, त्यासोबतच जर बघितलं तर तुम्हाला कीटकनाशक वापरायचे बार तीनशे तीन किंवा मग पेगासस वापरायचे, पेगासस अडीचशे ग्राम. अशा प्रकारे हा स्प्रे घेतल्यानंतर मित्रांनो शंभर टक्के तुमच्या प्लॉटवरच्या वाट्या पूर्णपणे कंट्रोलमध्ये असतील आणि त्यानंतरचं नियोजन जर लागत असेल तर प्लॉट रजिस्टर करून घ्या. आता दुसरा जो विषय माझा मार्केटचा अंदाज, मार्केटच्या अंदाजानुसार जर बघितलं तर आता चालली तुमचं नऊ मे, नऊ मे नुसार जर बघितलं तर नऊ तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत मार्केट हे डाऊनच असणार आहे. तीस तारखेनंतर एक जून पासून मार्केट वाढायला सुरुवात होईल, मार्केटमध्ये तेजी येते. आता पंधरा तारखेपासून मार्केटमध्ये तेजी येणार आहे आणि ती पंधरा ऑगस्ट ते तीस ऑगस्ट पर्यंत असणार आहे. आता यानंतरचे जे जूनच्या लागवडी त्यांचा जो वातावरणामुळे जो काही आपल्याला मिळणारा रिस्पॉन्स आहे किंवा जे काही बदल घडून येणार आहे यानुसार ऑगस्ट नंतरचा मार्केटचा बदल घडू शकतो, परंतु ऑगस्ट पर्यंत मार्केट राहील ही गॅरंटी वाटते मला. कारण की जर बघितलं संपूर्ण महाराष्ट्रात पानाच्या वाट्या होत आहे, वाट्या झाल्यामुळे तुमचा टेम्परेचर हाय चौवेचाळीस पंचेचाळीसला टेम्परेचर गेल्यामुळं फळाचा जो काही कलर वजन आकार चकाकी होती ती पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. पानाच्या वाट्या झाल्यामुळे पूर्णपणे फुलकळी स्टॉप झालेली आहे. दुसरी गोष्ट फळ फुगवायला अडचण येते. आता अशा स्थितीमध्ये आपल्याकडे जे प्लॉट आहे ते अतिशय उत्तम छानरित्या आहे. अशा प्रकारे मार्गदर्शन असतं मित्रांनो. जर योग्य वाटलं तुम्हाला तर नक्की आपला प्लॉट रजिस्टर करा आणि एक खात्रीशीर व्यक्तीकडे देऊनच आपल्या प्लॉटचं मार्गदर्शन घ्या, कारण की ही मार्गदर्शन ही काळाची गरज ठरलेली. शंभर टक्के तुम्ही जेवढा खर्च करणार समोरच्यावर त्याच्या दुप्पट तो उत्पन्न तुम्हाला देणार मित्रांनो. तर धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला ना, हा एक शेतकरी पुत्रापर्यंत पाठवा किंवा शेतकरी मित्रापर्यंत पाठवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा होईल, हीच माझी तुम्हाला विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही समस्या असेल दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करून घ्या आणि काही कॉल नाही रिसीव्ह झाला तर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून ठेवा. धन्यवाद.